Dodamarg तालुक्यातील मोर्ले येथील शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस हे सकाळी काजू बागेत गेले असता त्यांच्यावर हत्तीने हल्ला केल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी गवस यांच्या घरी जात सांत्वन केले. मयत गवस यांच्या मुलाला शासकीय सेवेत समावेश करून घेण्याचे आश्वासन दिले. मयत लक्ष्मण गवस यांच्या कुटुंबियांना उर्वरित 15 लाखाचा मदत निधी लवकर मिळवून देणार, कोणतीच काळजी करू नका, आम्ही आपल्या पूर्ण पाठीशी आहोत. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी मोर्लेतील ग्रामस्थ शेतकरी बैठक घेत संवाद साधला. या बैठकीत पालकमंत्री यांनी हत्तीबाधित क्षेत्रातील येणाऱ्या समस्यांचा व इतर वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसानीचा आढावा घेतला. पंकज मडये, janshakti, Dodamarg.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.